श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा जुलैला gurupornima आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण काही ना काही सेवा करत आहे. कोणी स्वामी चरित्र सारामृत पठण करत आहे, कोणी तारक मंत्राची सेवा करत आहे, कोणी नामजप करत आहे, तर काहींना गुरुचरित्र पारायण करायचं आहे, काहींना संक्षिप्त गुरुचरित्र करायचं आहे. अशी प्रत्येकाची इच्छा, प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार सेवा या करत आहे. पण काहींना या सेवा करणे देखील शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं किंवा इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं. मग ऑफिससाठी असेल किंवा इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागत असेल, मग अशा वेळेस आपल्याकडे वेळ नसतो आणि काय सेवा करावी आणि काय नाही हे देखील सुचत नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही सेवा लहान किंवा मोठी नसते. तुम्ही फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतील. अगदी आपण दोन ते तीन सेवा देखील सोबत करू शकतो, पण जर तुम्हाला शक्यच नसेल तर अशा वेळेस अगदी एकच सेवा अगदी मनापासून आणि अंतःकरणाने केली तरी पण स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करतात. आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. भरपूर वेळा आपण अनेक सेवा एकत्र करत असतो, मग आपली देखील गडबड होत असते. त्यामुळे जास्त सेवाही तुम्हाला शक्य नसतील तर अशा वेळेस फक्त ही एक सेवा आपण करायची आहे. आता ही सेवा अगदी तुम्ही मासिक धर्म आला तर त्या काळामध्ये देखील करू शकता. आपल्याला जर मासिक धर्म आला तर या वेळेमध्ये ती सेवा दुसरी कुणाकडून तरी करून घ्यायची आहे, किंवा अगदी जर तुम्ही गावाला गेला तरी पण त्या वेळेमध्ये ही सेवा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीकडून म्हणजे घरातल्याच व्यक्तींकडून करून घेऊ शकता. आता कोणती अशी साधी सोपी सेवा आहे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, ताई, दादा, आजी, आजोबा सर्वच व्यक्ती ही सेवा करू शकता. फक्त मनापासून आणि अंतःकरणाने आपल्याला ही सेवा करायची आहे. या सेवेसाठी आपल्याला जास्त नियमांचे पालन देखील करण्याची गरज नाही. आता या सेवेला तुम्ही सुरुवात कधी करायची आहे? आता दहा जुलैला gurupornima आहे, तोपर्यंत तुम्ही अगदी अकरा दिवसांची सेवा करू शकता, सात दिवसांची सेवा करू शकता. तुम्हाला जेवढे शक्य होईल तर तेवढ्या दिवसांची तुम्ही ही सेवा करायची आहे. आता या सेवेसाठी आपण संकल्प करायचा आहे का? अगदी संकल्प केलाही नाही तरी पण स्वामी महाराज आपली इच्छा ही पूर्ण करतात. पण जर तुम्हाला संकल्प करणे शक्य असेल तर संकल्प करून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आता तुम्हाला जेव्हा पण सेवेला सुरुवात करायची असेल तर तेव्हा आपण सर्वात प्रथम एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊ शकता. आणि तिथे जरी जाणे शक्य नसेल तर घरीच अगदी तुम्ही हे अर्पण केलं तरी पण चालेल. त्यानंतर स्वामी महाराजांना तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. मी एवढ्या दिवसांची सेवा करणार आहे, अकरा दिवसांची, सात दिवसांची किंवा कितीही दिवसांची सेवा करणार आहोत, तर त्याबद्दल स्वामी महाराजांना सांगायचं आहे. ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर आपली इच्छा मनोकामना देखील स्वामी महाराजांकडे आपण व्यक्त करायची आहे. आपले डोळे बंद करायचे आहे, स्वामी महाराजांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे आणि अगदी स्वामी महाराजांसमोर तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने तळमळीने तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही बोलून दाखवायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती देखील तुम्ही तिथे बोलावी. स्वामी महाराज आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतील. अगदी एखादी गोष्ट तुमच्यासाठी चांगली असेल तर ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल, पण पुढे जाऊन ती तुमच्यासाठी धोकादायक असेल तर ती गोष्ट तुम्हाला मिळणार नाही. किंवा एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण त्यापेक्षाही स्वामी महाराजांना तुम्हाला जास्त काही द्यायचं असेल त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होत असतो. फक्त आपला स्वामी महाराजांवर विश्वास हा अतूट असला पाहिजे, श्रद्धा ही अतूट असली पाहिजे. आता यानंतर आपण नारळ खडी साखर तिथे ठेवून यायचं आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो. यामुळे अगोदर आपण हे गोमूत्र शिंपडावं, यामुळे नकारात्मकता दूर होती आणि त्यानंतर आपण जे काही पूजा करू, सेवा करू तर त्या सेवेचं फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असतं. आता या सेवेसाठी सर्वात प्रथम एक देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. आता ही सेवा आपल्याला सकाळीच करायची आहे. सकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त पार दुपारी ते बारा साडेबाराच्या दरम्यान ही सेवा आपल्याला करायची नाही, कारण की ती वेळ ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आता सर्वात प्रथम आपण संकल्प देखील घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे, तसेच तुम्ही कोणती सेवा करणार आहात ते देखील सांगायचं आहे. त्यानंतर हे पाणी ताम्हणामध्ये तीन वेळा सोडायचं आहे. नंतर तुळस सोडून हे पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकता. आता संकल्प फक्त पहिल्याच दिवशी घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायची गरज नाही. आता आपल्याला सेवा करायची आहे तर त्यासाठी सर्वात प्रथम स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही तुमच्या घरामध्ये असलीच पाहिजे. अगदी नसेलही तरी स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही घरामध्ये नक्की आणा, कारण की त्यांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असेल तर घरामध्ये कोणत्या तरी मोठ्या व्यक्तीचा आपल्याला आधार आहे असं वाटत असतं. तसेच आपल्यावरती येणारे दुःख देखील कमी होत असतात. किंवा आपल्याला मनामध्ये एखादी गोष्ट असते आणि ती आपल्याला इतर कुणालाही सांगणे शक्य होत नाही, किंवा अशी गोष्ट आहे की ती इतर कोणालाही सांगू शकत नाही, पण ती गोष्ट आपण स्वामी महाराजांना नक्कीच सांगू शकतो. तर ती इच्छा मनोकामना देखील तुम्ही स्वामी महाराजांसमोर अगदी व्यक्त करू शकता. हक्काने तुम्ही त्यांच्यासोबत बोलू देखील शकता. आता कोणती सेवा करायची आहे तर आपल्याला फक्त अभिषेक करायचा आहे. आता प्रत्येक वेळेस अभिषेक करत असताना आपण सोळा वेळास पुरुष सुक्तम म्हणतो किंवा स्त्री सुक्तमचं पठण करतो, पण या सेवेसाठी आपल्याला एवढाही वेळ देण्याची गरज नाही, कारण की प्रत्येकाकडे तेवढा वेळ असतोच असे नाही. तुमच्याकडे जर वेळ असेल तर आवर्जून तुम्ही सोळा वेळा पुरुष सुक्तम हे नक्कीच म्हणू शकता. आता सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर सर्व देवतांना आपण अंघोळ घालून घ्यायची आहे. आता यानंतर ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये आपण शुद्ध जल टाकायचं आहे. आता यामध्ये आपण हळदी कुंकू अष्टगंध टाकायचा आहे. फुलाच्या पाकळ्या देखील टाकू शकता. आता स्वामी महाराजांना अगदी तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता, दह्याने अभिषेक करू शकता, दुधाने अभिषेक करू शकता.
पण आता प्रत्येकाला पंचामृत रोज मिळेलच असे नाही किंवा अगदी तुम्हाला रोज दही मिळेलच असं नाही. त्यामुळे अगदी तुम्ही रोज एकवीस दिवस किंवा अकरा दिवस किंवा सात दिवस अगदी शुद्ध जलाने जरी स्वामी महाराजांना अभिषेक केला तरी पण चालेल. आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तसेच आपण तांबणामध्ये या सर्व वस्तू टाकलेल्या आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि आता आपल्याला अभिषेक करत करतच काही सेवा करायची आहे. आता या सेवा जर तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण अभिषेक हे करत राहायचं आहे. तर आपण एक वेळेस श्री सुक्तम म्हणायचं आहे, तसेच एक वेळेस पवमान सुक्तम म्हणायचं आहे. तारक मंत्राचं पठण एक वेळा करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तर तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. एकशे आठ वेळा हा जप करू शकता किंवा अकरा माळी जरी शक्य असेल तर अकरा माळी जरी जप केला तरी पण चालेल. पण या सेवा आपण जेव्हा स्वामी महाराजांना अभिषेक करत असतो तेव्हाच या सेवा करायच्या आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना हिना अत्तर अत्यंत प्रिय आहे. हिना अत्तर लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे. त्यांना पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. सोनचाफ्याचं फूल मिळालं तर ते देखील तुम्ही त्यांना नक्कीच अर्पण करू शकता. आपल्याला जेवढ्या गोष्टी उपलब्ध होतील तर तेवढ्या गोष्टी आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. आता ही सेवा अगदी आपण रोजच करायची आहे. आता ही सेवा करून झाल्यानंतर हे जे काही अभिषेकाचं पाणी आहे तर ते आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. त्यामुळे हे पाणी आपण घरामध्ये शिंपडावं. तसेच अगदी तुम्ही घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही हे पाणी ग्रहण करायला देऊ शकता. अगदी जास्त स्वरूपामध्ये आपल्याला वाटत नसेल की यामध्ये आपण कुंकू टाकलंय किंवा हळद टाकली किंवा अष्टगंधा टाकलेला आहे तर अगदी थोडंसं जरी पाणी, अगदी एक थेंब जरी त्या व्यक्तीला तुम्ही हे पाणी ग्रहण करायला दिलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.